नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक मारवाडी घडामोडीपूर दरवर्षीप्रमाणे या वर्षी ही राजस्थानी प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस हाफ पीस क्रिकेट स्पर्धा आयोजन करत आहे तर ह्या स्पर्धेचे उद्घाटन समारोह हे शुक्रवारी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस अयोध्या माल क्रीडा नगरी येथे जयसिंगपूर येथे संपन्न होणार आहे या स्पर्धा सोळा सतरा व अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान होतील या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री राजेंद्रजी पाटील जळगावकर साहेब यांच्या अध्यक्ष होणार आहे व या माननीय श्री संजयजी पाटील जळगावकर नगराध्यक्ष जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर यांच्या अध्यक्षतेखाली हे उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे या उद्घाटन सोहळ्याच्या दरम्यान आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री अमोलजी ठाकूर साहेब उपविभाग पोलीस अधिकारी जयसिंगपूर विभाग जयसिंगपूर श्री सत्यवान हाके साहेब पी श्री बहादुर जी धर्मचंद जी बर्डिया अध्यक्ष श्री जैन श्वेतांबर श्वेता सभा ट्रस्ट जयसिंगपूर श्री दीपक जी जी बियानी अध्यक्ष श्री माहेश्वरी चैरिटेबल ट्रस्ट श्री भरत जी अमितन जी बागरेचा अध्यक्ष श्री जैन श्वेतांबर पूजक संघ श्री कैलाश कुमार जी रामस्वरूप जी बोरा अध्यक्ष श्री गायत्री विप्र सेवा मंडल जयसिंगपूर आणि श्री आनंद जी लक्ष्मीचंद जी होता अध्यक्ष श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ जयसिंगपूर यांच्या उपस्थित होणार आहे राजस्थानी प्रीमियर लीग चे हे चौदावे सत्र आहे या स्पर्धेत एकूण दहा संघ आहेत व शंभर खेळाडू यात भाग घेणार आहे या सर्व हे सर्व शंभर खेळाडू जयसिंगपूर शहराचे आहेत व या स्पर्धेचे जयसिंगपूर मर्यादित केलेले आहे आपण हे सर्व दहा संघचे प्रायोजक जे आहेत ते जयसिंगपूर शहरातील व्यापारी व उद्योजक आहेत मारवाडी समाजातील शहरातील स्थानिक खेळाडूंना वाव मिळावा एक भक्कम व्यासपीठ मिळावे त्यासाठी हे स्पर्धा आपण आयोजित केलेले आहे मागील वर्षीप्रमाणे स्पर्धांना उत्सु उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे तेच आम्हाला हे आयोजन करायला प्रेरित करत आहे आरपीएल दोन हजार सव्वीस चे आमचे प्रमुख मेन स्पॉन्सर्स आहेत श्री संजयजी घोडावर श्री सुमेरमलजी संदीप की बाफना श्री मेघराजी प्रवीणजी बलदवा तर स्पॉन्सर्स आहेत श्री विनोदजी घोडावर असोसिएट स्पॉन्सर्स आहेत डॉक्टर श्री प्रवीणजी जैन श्री अ श्रीकांत श्रीकांतजी बलदवा श्री रमेशजी राजेंद्रजी चौधरी आणि श्री राजकुमारजी जी, जी बलदवा श्री बाबूलालजी राजेंद्रजी मालू यांनी अयोध्या मालू क्रीडा नगरी येथे एक ये क्रिकेट सामने घेण्यासाठी आम्हाला विशेष सहकार्य केलेलं आहे या उद्घाटन सोबतच जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर येथील सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविका यांचाही जाहीर सत्कार कार्यक्रम यात करणार येणार आहे आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब हो, ला करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा पाहत राहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल